सर्वच योजना कायमस्वरूपी सुरू राहतात असं नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. आनंदाचा शिधा ही योजना राज्य सरकारकडून बंद करण्यात आली. या निर्णयावर चर्चांना उधाण आलं असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी योजना बंद करण्याच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली आहे. सर्वच योजना कायमस्वरूपी सुरू राहतात असं नाही, सखोल विचार करून महायुती सरकारने हा निर्णय घेतला आहे, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी खुशखबर, आजपासून लाडकी बहीण योजनेतील पैसे खात्यात येण्यास सुरुवात. महिलांच्या खात्यात आजपासून पंधराशे रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. ओबीसींना बर्बाद करणारा जी आर रद्द करा, ओबीसी नेते विजय वडेट्टीवार आक्रमक. आज नागपुरात ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात सकल ओबीसी समाजाचा जाहीर मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांनी भाष्य केलं आहे. ओबीसींना बर्बाद करणारा जी आर रद्द झालाच पाहिजे, अन्यथा मुंबई, पुणे, ठाणे जाम करणार, ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांचा इशारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गुंडांची टोळी चालवत आहे, खासदार संजय राऊत यांची टीका. घायवळ प्रकरणावरून खासदार संजय राऊत यांनी सरकारवर व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गुंडांची टोळी चालवत आहे, हे सरकार गुंडांना पोसते, असा गंभीर आरोप खासदार संजय राऊत यांनी केला. तसेच आमदार राम शिंदेंच्या सूचनेवरून शस्त्र परवाना दिला गेल्याचा दावा देखील त्यांनी केला. व्हेनेझुएलाच्या कार्यकर्त्या आणि प्रसिद्ध राजकीय नेत्या मारिया मशाडो यांना दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला.